ते सातत्याने राजीनाम्याच्या वेळेला आजपर्यंत ते न देणं, त्यानंतर न्यायालयात जाणं अशा गोष्टी करतायत.
तिढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. कसा तोडगा यावर आता नेते गोकुळचे म्हणून काढणार?
आपल्याला माहिती आहे की गेल्या 4 वर्षापूर्वी गोकुळची निवडणूक झालेली होती आणि त्या निवडणुकीमध्ये सत्तारूढ गटाच्या विरोधी आम्ही एक आघाडी केली होती आणि त्या आघाडीमध्ये 2 वर्षे विश्वासराव पाटलांनी चेअरमनपद भूषवायचं, 2 वर्ष अरुणराव डोंगळे यांनी भूषवायचं आणि 5व्या वर्षी सर्व नेते मंडळी बसून आपण या निवडणूक काळामध्ये चेअरमनपद ठरवायचं असं ठरलेलं होतं. त्याप्रमाणे विश्वास पाटील यांनी राजीनामा दिला. अरुण डोंगरेंनी राजीनामा द्यावा म्हणून नेते मंडळींनी त्यांना बोलावून सांगितलं. त्यांनी सांगितलं की बाबा मी राजीनामा देतो आहे 15 तारखेला, आणि त्यांनी अचानकपणानं भूमिका बदलली. वास्तविक आजपर्यंतच्या त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास असाच आहे. ते सातत्याने राजीनाम्याच्या वेळेला आजपर्यंत ते न देणं, त्यानंतर न्यायालयात जाणं अशा गोष्टी करतायत. मी त्यांना आजही विनंती करेन की त्यांनी गोकुळ Kolhapur जिल्हा दूध संघाची जी घोडदौड आहे आमची, की राज्यात 1 नंबरला दूध संघ आपण आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत, त्यांनी आपला राजीनामा ठरलेल्या मुदतीमध्ये आता झालेली आहे, त्यांनी द्यावा. आणि चेअरमन कोण करायचं हे सगळे नेते मंडळी बसून आम्ही ठरवणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या चेअरमनपदाचा प्रश्न नाही, पण थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनीच मला राजीनामा देऊ नका म्हणून सांगितलं आहे, कारण महायुतीचा तिथं त्यांना हवा आहे.
आता मला एक सांगा, मग मी महायुतीचा घटक आहे, मुख्यमंत्र्यांनी मला हे सांगितलं पाहिजे होतं किंवा असं असं आहे, असं असं आहे. मला एक सांगा की तुम्ही गेल्यानंतर एकच भूमिका सांगितल्यानंतर त्यांना काय माहिती आहे यातलं? त्यांना काय माहिती नाही ना. आता मंगळवार, बुधवार, गुरुवार आम्ही 3 दिवस मुंबईमध्ये असतो. आम्ही त्यांना आमची भूमिका समजावून सांगू, आम्ही कोण करणार आहोत हे त्यांना सांगू. त्यामुळे हा प्रश्न काही येणार नाही.
साहेब, पण ज्या पद्धतीनं राज्यातले नेते ह्या गोकुळमध्ये लक्ष घालतायत, तर कुठेतरी गोकुळच्या सामान्य दूध उत्पादकांमध्ये चर्चा सुरू झाली आता की अशा पद्धतीने जर राज्यातले नेते यामध्ये लक्ष घालायला लागले तर हे व्यवस्थित चालू राहील का? किंवा
सहकारामध्ये राजकीय चपला बाहेर ठेवून गोकुळमध्ये यावं अशा पद्धतीचे अनेक वेळा आपण बोललेला आहात, मात्र आता होताना दिसत नाही.
मग आता आमची भूमिका तीच आहे. मी अशी भूमिका स्पष्ट केलेली आहे किंवा सहकारामध्ये वास्तविक जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा बाजार समिती असेल किंवा आज गोकुळ असेल, हे राज्यांमध्ये एक नंबरचं आहे. का चाललं आहे की आपण सर्व मिळून या संस्था चालवतो, यामध्ये राजकारण नाही, त्यामुळं अनिष्ट स्पर्धा नाही. आणि आता जी नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका निवडणूक आहेत, यामध्ये आपल्याला पक्षीय राजकारण करायला वेळ आहे ना, आपण त्यामध्ये आपली ताकद दाखवू आणि युतीचे जास्तीत जास्त महापौर कसे निवडून येतील, जिल्हा परिषद अध्यक्ष जास्तीत जास्त कसे निवडून येतील, नगरपालिका कशा निवडून येतील, यामध्ये आपण युतीचे सगळे नेते म्हणजे लक्ष घालू.
हम्म. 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 हम्म.
साहेब, आता महायुतीचा प्रश्न निर्माण झाला. आता पण तुम्ही शाहू विकास आघाडी म्हणून गोकुळमध्ये कार्यरत होता आजपर्यंत, पण अचानक महायुतीचा चेअरमन झाला पाहिजे असा हा विचार कसा काय पुढे आलाय?
नाही, आता पुढं कसा आला हे तुम्हाला माहिती आहे. त्यांना खुर्ची सोडवत नसल्यामुळे तो पुढं आला आहे.
पण याच्या आधी असं पण झालं की महाविकास आघाडी असताना ज्यावेळी सत्ता आली गोकुळमध्ये त्याचवेळी राजकीय हस्तक्षेप सुरू झाला, अशा पद्धतीची टीका देखील.